नमस्कार मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय असा आहे की आज सध्या जोरदार असा पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे, या परतीच्या पावसामुळे जर काही कास्तकार बंधूंचं आपल्या पिकाचं नुकसान झालं असेल तर त्यांनी आपल्या पिकाचा जो pikvima काढलेला असतो त्या पीक विम्याचा आपण जे क्लेम केल्याशिवाय आपल्याला पैसे मिळत नसते, त्याची तक्रार नोंदवावी लागत असते. म्हणून त्याची तक्रार आपण नोंदवायची आहे. ती तक्रार नोंदवत असताना आपण फोनद्वारे सुद्धा ती तक्रार नोंदवू शकतो किंवा आपण जे पीक विम्याचं ऑफिस असते त्या पीक विम्याच्या ऑफिसमध्ये जाऊन आपण लेखी तक्रार आपण करू शकतो किंवा ऑनलाईनसुद्धा आपण तक्रार करू शकतो. तर अशा प्रकारे आपण ती तक्रार करायची आहे. आपल्या पिकाचं ज्याप्रमाणे नुकसान झालेलं आहे त्या प्रकारे आपल्याला तक्रार करायची आहे. जर आपण आपल्या पिकाची तक्रार केली नाही, आपल्या नुकसानाची तक्रार केली नाही तर आपल्याला pikvima मिळणार नाही आणि आपला सर्वे होणार नाही. सर्वे झाला नाही तर pikvima मिळणार नाही. याची सर्व कास्तकार बंधूंनी नोंद घ्यायची आहे. जर अजून काही समस्या असेल की आपल्याला pikvima काढलेला आहे परंतु आता त्याची तक्रार करता येत नसेल तर निश्चितच आपण Thakare classes and multi services या ठिकाणी येण्याचे करावे. आपल्याला संपूर्णपणे सहकार्य करण्यात येईल की तुमची तक्रार नेमकी कशी करायची, काय करायची, कुठून करायची, किती नुकसान झालेले आहे, किती टक्के नुकसान टाकायचं आहे, कशामुळे नुकसान झालेलं आहे, या सर्व गोष्टी आपण तुम्हाला समजून सांगणार आहोत आणि मग आपण त्या तक्रारी आपण निश्चितपणे तक्रार करू शकतो. आणि जर आपलं खरंच नुकसान झालं असेल तर आपल्याला pikvima कंपनी आपल्या पिकाचा ज्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई देणार आहे. मागच्या 2-3 वर्षापूर्वी आपल्याला प्रत्येक वर्षी पैसे मिळालेले आहे, परंतु जर आपण तक्रारच केली नाही तर आपल्याला पैसे मिळत नाही. आता जोरदार पाऊस आजसुद्धा चालू आहे, परवा दिवशीसुद्धा झाला, त्याच्या आधीसुद्धा झाला आणि या पावसामुळे बऱ्याच लोकांच्या ज्या सोयाबीनी आहे त्या काही लोकांच्या सोयाबीनी सोंगून ठेवलेल्या आहे, फक्त कापणी झालेली आहे आणि शेतात पसर पडलेले आहे, पसरलेले आहे. मग त्याला पाऊस पडल्यानंतर त्याला माती लागते किंवा जर पाणी साचलं तर त्याला <clears throat> ते सोयाबीन कोमेजती, खराब होती, अजून पलटी मार लागती, सुकवा लागती, पण सुकवण्यापुरतं सुद्धा वेळ सध्या मिळून नाही राहिला, कारण या सतत 8-10 दिवसापासून पाऊस चालू आहे. त्यानंतरच काही लोकांच्या सुड्या घातलेल्या आहे, त्या सुडीमध्ये पाणी घुसलेलं आहे आणि काही लोकांचं सोंगणी पण झाली नाही, परंतु परतीचा पाऊस असल्यामुळे जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे, टोंगळ्या इतकं पाणी साचलेलं आहे, गुडघ्या इतकं पाणी साचलेलं आहे, तर मग त्याच्यामुळे काय होते, आपल्या पिकाचं नुकसान होते आणि मग तशी आपण तक्रार नोंदवल्या गेली पाहिजे. आता बऱ्याच लोकांचं नदीच्या शेजारी, नाल्याच्या शेजारी, तलावाच्या शेजारी जर शेत असेल तर ते शेत पूर्णपणे खरडून निघून गेलेलं आहे, तर त्याचीसुद्धा आपण काळजी घ्यायची, तर तशी त्या प्रकारे तक्रार करायची आहे आपण. आणि शासनाला सुद्धा याची एक प्रत द्यायची आहे की आमचं शेतीचं नुकसान झालेलं आहे या प्रकारे असं असं, जर नदी नाल्याच्या शेजारी असेल तर निश्चितच मग त्या तलाठी किंवा महसूल विभागाचे कर्मचारी येऊन आपल्या शेतीची पाहणी करतात आणि आपल्याला शासनातर्फे सुद्धा मदत मिळत असते. परंतु शासनातर्फे मदत मिळणे आणि pikvima मिळणे ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा लक्षात ठेवायचा आहे की आपण सर्वांनी लवकरात लवकर आपल्या पीक विम्याची तक्रार करून घेणे. अडचण असल्यास Thakare classes and multi services, State Bank road, Mehkar या ठिकाणी भेट देणे एवढं सांगतो. सर्व कास्तकार बंधूंना पुन्हा एकदा माझा नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.